वकिलांना लवकरच विद्यावेतन मिळणार वकिलांच्या हिताचा निर्णय देवा पुढाकार नवीन वकिलांना विद्यावेतन महायुती सरकार कडे प्रस्ताव देशातील पहिली ऍडव्होकेट अकॅडमी दहा निधी मिळणार वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ऍडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय त्याचं भूमिपूजन नुकतच तळुजा इथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले शासन आणि समाजाला ही अकादमी उपयुक्त ठरणार आहे तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल त्यामुळे चेथे शिकणा या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं चांगले कायदे बनविण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल त्यासाठी महायुती सरकारनं हा निर्णय घेतला आहे